हा नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण
अरुण अनपट
अरुण अनपट यांच्या शेतावर आहे आणि हे जालना जिल्हा
बदनापूर.
बदनापूर तालुक्यामधला आहे. आणि ह्यांनी काय केलं होतं, ह्यांनी ऑलरेडी पेरूची बाग लावली आणि लावल्यानंतर तीन महिन्यापूर्वी फक्त, आता ही बाग लावून झालं वर्ष, पण तीन महिन्यापूर्वी त्यांनी चालू केलेलं आहे ह्याला.
In one hundred fifty meters, turn left.
तर तीन महिन्यामध्ये काय फरक पडला बायोरीच अल्ट्रासी वापरल्यानंतर, हे जरा त्यांच्या तोंडातून आपण ऐकूया.
हम्म. अ, नमस्कार मित्रांनो. अ, तीन महिन्यापूर्वी बायोरीच अल्ट्रासी वापरायच्या अगोदर याच्यावर निमेटोड होता काही प्रमाणात आणि मावा ते मग पिवळेपणा खूप जाणवलं वाटलं. तर ज्यावेळेस मी बायोरीच अल्ट्रासी चालू केलेलं आहे, बंद हिरवेपणा, झाडांची ग्रोथ वगैरे मला अशी दिसली सर.
नाही नाही ह्याच्यामध्ये बरं का किती झाडं पिवळी पडली होती?
अ, याच्यामध्ये समजा आपले तेराशे झाडं आहेत, तेराशे झाडामधून समजा शंभर एक झाडं आपले पिवळे पडले होते.
हां बरं, आता आहे का पिवळं कुठं?
नाही, आता जे झाड पिवळे पडलेले आहेत ना,
तुम्ही जर बघितलं तर आता दिसेल की तुम्हाला कुठेही झाड पिवळं पडलेलं नाही.
हा आता नाही, सध्या नाही कुठंच.
हां, उलट पाऊस पडल्यानंतर जास्त पिवळं होतंय आता.
हो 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 झालेलं होतं.
बरं, निमॅटोड कमी झाला?
आत- हो, कमी झालं म्हणजे गेलाच सर.
कमी झाला का संपला?
नाही, संपलाच डायरेक्ट.
संपला.
हो, आम्ही ते झाड निमे
अहो असं काय केलंय आपण, त्यानंच सगळं झालं म्हणता, असं कसं होईल?
हे नाही, आपण जे बायोरिन अल्ट्रासी यूज केलेलं होतं तेव्हापासून निमेटोड आपला समजा एका महिन्यापूर्वी लगेच संपला होता.
हां बरं, मला सांगा रान कसं झालंय आता?
हो, रान भुसभुशीत जाणवलं ना सर.
बघा बरं जरा दाखवा बरं.
हो ना. सांगतो.
हां
हो
बरोबर आहे, त्यात मुळ्या पण दिसतात तुम्हाला, असं ना का?
हो हो मुळ्या पण आहे.
तर एवढा रान बसू हातानं खोदता येते, लक्षात आलं का?
हो हो, सहज आपण करतो.
रान चांगलं झाल्याशिवाय पीक चांगलं होत नाही.
नाही, नाही होत.
आता त्याच्यावर निमॅटोड पण नाही आहे, लक्षात आलं का?
नाही, आता सध्याच्या नाही. हो हो, होता, अगोदर होता.
म्हणजे अगोदर निमॅटोड होता. तर सगळ्या शेतकऱ्यांनी लक्षात घ्या की बाबा आपणाला काय पाहिजे, दोन गोष्टी पाहिजेत.
हम्म.
एक, पीक चांगलं आलं पाहिजे, लक्षात आलं का?
हो.
आता आपण दराचं काय आपल्या हातात नाही, तुमच्या हातात नाही, माझ्या हातात नाही किंवा सरकारच्या पण हातात नाही.
नाही दारा, हो नाही, दाराचं पण काय नाही नाही.
आपणाला महत्वाचं आपण उत्पन्न काय काढू शकतो हा महत्वाचा विषय आहे.
हो, टनेज जेवढं टनेज वाढू शकतो तेवढा आपला फायदा आहे.
आता दर वाढलाय थोडा बाजारात, त्यामुळे तुम्हाला भविष्यात दर मिळू शकेल चांगला.
हो, सुरुवात झाली. हो हो,
तर हा जो पेरूचा प्लॉट आहे, हा जो रसरशीतपणा आहे ह्याच्यामध्ये, हा प्रचंड आहे.
प्रचंड. हो
दुसरी गोष्ट, हे जर हात लावून बघितला तुम्ही तर तुम्हाला असं दिसेल की इतकं जाडी आहे त्याला, फार जाड पान आहे.
हो, जा.
त्यामुळं मावा म्हणा, तुडतुडे, माई, थ्री, पांढरी माशी ह्याच्यावर दिसत नाही.
हम्म, हम्म. नाही दिसत.
आता तुम्ही हे किती हलवा ह्याच्यात तुम्हाला पांढरी माशी दिसणार नाही, लक्षात आलं का?
नाही नाही. हो.
दुसरं काय असणार नाही. बरं, किती सोपी पद्धत आहे का लय अवघड वाटतंय?
नाही नाही, सोपी बायोरिच ना. नाही सर, काहीच अवघड नाही.
हा, तर ह्याच्यामध्ये काय आहे, फक्त तयार करायचा त्रास आहे.
हो हो, आहे.
गाईचं शेण, गोमूत्र, गुळ तयार घ्यायला गोळा करायचं आणि ते वाढवून वापरायचं.
हो हो. नाही तेवढं आणि केमिकलपेक्षा तेवढं आपण करू शकतो ना सर, काही अडचण नाही ना.
हा, आता हा जर केमिकलमध्ये ह्या स्टेजला आणायचं म्हणला असता तर तीन महिन्यात खर्च किती आला असता अंदाजे?
हो. तरी भरपूर खर्च आला सर.
तरी
तरी बा पंधरा एक हजारापर्यंत समजा. तिसरा चौथ्या रोजी नाही आपण बारा एकसष्ट म्हणा, झिरो बावन्न चौतीस हे सोडावंच लागतं केमिकल फर्टिलायझर.
हा सोडायच लागतं.
हो, सोडावंच लागतं वरून फवारणी केमिकल.
आणि काय करतं ते खाते?
<laughs>
तर सगळ्यांनी लक्षात ठेवा, हे शेतकऱ्याच्या डोक्यात बसले आहे, हे केमिकल फर्टिलायझर हे झाड खाते या नाही आहे, कळलं का?
हो हो हो.
ते काय करतंय, आपले जे जीवाणू वाढलेले असतात ते मारतंय.
हम्म, मारते.
त्याची जी विष्ठा आहे त्याच्यात सगळं असतं, त्याची विष्ठा म्हणा, त्याचे बॉडी पार्ट, ते कुजल्यामुळं त्या पिकाला सगळं मिळतं आणि आपण ते पीक देतं असं म्हणतो, त्यांना मारतो आपण.
हो हो, बरोबर आहे सर.
तर सगळ्यांनी लक्षात ठेवा की बाबा तुम्हाला जर ग्रोथ चांगली पाहिजे. आता एक उदाहरणार्थ ही फांदी जर घेतली तुम्ही, आता ह्याला किती फुटी आलेत बघा, कंटिन्युअस फुटी यायला आले, शेंडा मारलेला नाही आहे याचा, लक्षात घ्या, शेंडा न मारता.
कंटिन्यू हा नाही चालेल ते.
आणि किती दुपारी दोन वाजले या तुम्ही, एकदम चकाचक दिसणार, सगळ्यात महत्वाचं आहे.
हो, चकाचक. हो हो. त्याच्यात पण खूप आहे सर.
हा, तर मला वाटतं एकंदरीत फळांची संख्या पण भरपूर आहे तुमच्या मानाने.
हो हो, आपण थि कमी केली सर त्याची थिनिंग थिनिंग केलेली आहे त्याची.
फळांची संख्या कमी आहे का? एक करा, थिनिंग करायचं नाही सेंद्रियमध्ये.
हो. नाही का आपण केलेली म्हणलं.
हा, कारण तुम्ही थिनिंग केलं की फळाची साईज फार वाढते, चौदा चौदाशे ग्रॅम पर्यंत फळ जातं, मग बाजारात प्रॉब्लेम येतो.
असं आहे का? बापरे. हो ना, नाही एवढा प्रॉब्लेम.
तर आता थिनिंग करू नका, कळलं का?
बरं बरं.
त्याला तुम्ही कॅप घाला, तो काय विशेष नाही.
बरं, इथून पुढे थिनिंग नाही करणार.
थिनिंग करायचं नाही अजिबात, कळलं का?
बरं बरं.
एखादा समजा चाटलेला असेल कशानंतर किडीनं वगैरे, तेवढं तोडून टाका, पण बाकीच्याला तुम्ही हात लावू नका, लक्षात आलं का?
हो हो. तेवढे तोडून टाक. हात लावून नका, बरोबर आहे.
कारण तुमचं वजन चारशे पाचशे ग्रॅम पर्यंतच राहिलं पाहिजे.
हो हो ना, जास्त नाही गेलं पाहिजे ना.
आपल्या ह्याच्यात कसं वजन फार येतं, हा, आणि वजन आल्यामुळं ऑलरेडी आणि टेस्ट राहते, कळलं का?
वजन व्हावं. हो हो, बरोबर आहे, बरोबर आहे ना.
खायला चांगलं, आपण लोकांना खायला पण चांगलाच देतोय, ह्यात महत्वाचा विषय आहे.
गोडीपणा भरपूर आहे. हो ना. ऑर्गॅनिक ऑर्गॅनिक देतो आपण दुसरं.
हा, आता मात्र एक करा तुम्ही, तीनच वेळा फक्त सोडलाय तुम्ही बाहेर.
हो, तीनच तीनच वेळा सर.
आता ह्यात काय करायचं, दर पंधरा दिवसातून एकदा खालून एकदा वरून. तुम्हाला फळाची साईज चांगली पाहिजे असेल, वजन चांगलं पाहिजे असेल तर बायोरीच दर पंधरा दिवसातनं बायोरीच प्लस अल्ट्रासी खालून एक लिटर वरून एक लिटर अल्ट्रासी मारणं गरजेचं आहे, कळलं का?
बरं बरं.
मग दुसरा काय खर्च येत नाही तुम्हाला. आता समजा जायला आता किती अजून एक दीड महिना वेळ आहे समजा,
बरं बरं. हो, आपले फेब्रुवारीमध्ये स्टार्ट होणार सर.
हा फेब्रुवारी म्हणजे राहिले किती, तीन महिने.
हो हो हो, तीन महिने रे.
बरं, तीन महिन्यामध्ये तुम्हाला सहा वेळा खालून सोडायचं, सहा वेळा वरून मारायचं, कळलं का?
बरं बरं. हो.
बायोरिचला तर काही खर्च नाही, अल्ट्रासी फक्त तुम्हाला काय लागेल, साई दोन्ही बारा लिटर लागेल.
नाही नाही. हो, बारा लिटर.
एवढाच खर्च येईल, दुसरा काही खर्च येणार नाही.
बरं.
तर माझ्या मते सगळ्या शेतकऱ्यांच्या लक्षात आला असेल, ज्यांच्या ज्यांच्याकडे पेरूचे प्लॉट आहेत, जे पिवळे पडले असतील, कळलं का, ते मिनिमम पंधरा ते वीस दिवसात व्यवस्थित होतात, लय वेळ लागत नाही.
हो हो नाही ना, आपलं खूप रिझल्ट आला सर.
फक्त जी झाडं पिवळी पडली असतील त्याला बुडात थोडं बायोरीच अल्ट्रासी जादा होत आहेत आणि वरूनही आंघोळ घातल्यासारखं करायचं.
बरं.
आंघोळ घालायची म्हणजे बादलीनच घालू नका, लक्षात का, पंपानं फवारला तरी चालू शकतं.
<laughs> नाही नाही, मग काय नाही. हो ना, हो ना.
तर आपण हा एपिसोड इथंच थांबवूया, कळलं का.
बर. हो सर.
आपणाला एकंदरीत कसं वाटलं ह्याच्याविषयी मला जरा सांगा शेवटी शेतकऱ्यांच्यासाठी.
नाही.
हे सोपं वाटलं, साधं वाटलं, खर्च कमीचं वाटलं का?
शेतक शेतकरी मित्रांनो, ह्यो जो प्लॉट आहे बायोरिच आणि अल्ट्रासी चाली करायच्या अगोदर याच्यावर निमेटोड होता सर. ज्यावेळेस आपण दोनदा सर तीनदा खालून ड्रेपद्वारे बायोरिच आणि अल्ट्रासी दिलेलं आहे आणि दोनदा वरून फवारणी केलेली आहे, तेवढं हा प्लॉट आलेला आहे सर. याच्या उपर काहीच खर्च नाही.
आणि आता किती महिन्याचा आहे हा?
आता सर तेरा महिन्याचा आहे.
तेरा महिन्याचा प्लॉट आहे, सगळ्यांनी लक्षात ठेवा, फक्त तेरा महिन्याचा प्लॉट आहे, डोक्या एवढा आपला आलेला आहे.
हो. हो
तर मला वाटतं हा एपिसोड आपण इथंच थांबूया, कळलं का.
हो
काय शंका असल्या तर तुम्ही टाकाव्यात असं स- सगळ्या शेतकऱ्यांना विनंती करून आपला हा एपिसोड इथंच थांबवतो.
हो हो हो.
नमस्कार.
नमस्कार, नमस्कार.
जमलं?